रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता महामानव बाबासाहेब आंबेडकर सादर करीत आहे. बाबासाहेबासारखे महामानव धरतीवर अवतरण महाकठीण, त्यांची आत्मसात करा शिकवण, शिका कितीही परिस्थिती कठीण, शिकता तुम्ही जाल वाघ होऊन, स्वतःला कधी घेऊ नका विकून, स्पृश्य अस्पृश्यता आपण टाकू गाडून, अन करूया आज बाबांना अभिवादन, करूया त्यांच्या विचाराचे प्रसारण, अन करूया जगी भारतास महान, पूर्णतः संविधानाचे पालन करून, पुन्हा पुन्हा करूया बाबासाहेबांना वंदन, त्यांच्या जयंती दिनी त्यांचे थोर कार्य स्मरून. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.